भारताचा 97वा स्वातंत्र्य दिन आज रायगड जिल्ह्यात मोठ्या उत्साही वातावरणात साजरा करण्यात आला. या निमित्ताने अलिबाग येथील पोलीस परेड मैदानावर महिला आणि बालविकास मंत्री आदिती तटकरे यांच्या हस्ते मुख्य ध्वजारोहण पार पडले. या निमित्ताने विविध क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या व्यक्ती आणि संस्था यांना आदिती तटकरे यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर किशन जावळे, पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्यासह विविध भागातील अधिकारी, कर्मचारी, नागरिक, विद्यार्थी उपस्थित होते.
आपल्यासाठी व माझ्यासाठी अभिमानाची बाब अशी की संपूर्ण देशवासियांचे आराध्य दैवत रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांच्या वैभवशाली 12 किल्ल्यांचा युनेस्कोच्या जागतिक वारसा यादीत समावेश झाला आहे. त्यात आपल्या जिल्ह्यातील रायगड तसेच खंडेरी या 2 किल्ल्यांचा सुद्धा समावेश आहे. हा सन्मान फक्त महाराष्ट्राचा नाही तर आपल्या रायगडवासियांचा सुद्धा एक अभिमानाचा क्षण आहे. महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकास हा आपला एकमेव अजेंडा आहे. देशातच नव्हे तर जागतिक पातळीवर महाराष्ट्राला अग्रस्थानी नेण्यासाठी आम्ही पुढील 5 वर्षासाठी ठोस व सर्वसमावेशक विजन हे निश्चित केलं आहे. आज आपण ज्या संधी आणि आव्हानांसमोर उभे आहोत, आपण त्या सर्वांवर मात करत स्थिर, समृद्ध आणि लोकाभिमुख महाराष्ट्र घडवण्याचा निर्धार करत आहोत. आज जागतिक पातळीवर विकासाची व्याख्या बदलली चालली आहे. केवळ आर्थिक वाढ म्हणजे विकास नव्हे तर त्यात पायाभूत सुविधा, शिक्षण, आरोग्य, रोजगार निर्मिती, ग्रामीण रस्ते, महामार्ग, रेल्वे, मेट्रो, विमानतळ, जलमार्ग या सर्वच गोष्टींचा अनन्यसाधारण महत्त्व हे प्राप्त झालेले आपल्याला पाहायला मिळते. म्हणूनच पायाभूत सुविधांसाठी होणारा खर्च खरं तर आपल्या भविष्यातील गुंतवणूक आहे. त्यामुळे महाराष्ट्रात लोककल्याणकारी राज्य म्हणून देशात ओळखले जात आहे. उद्योगांच्या विकेंद्रीकरणावर आम्ही भर दिला आहे. मुंबई, पुण्यासह राज्याच्या इतर भागातही उद्योगांना आकर्षित केलं जात आहे. $1 ट्रिलियन इकॉनॉमीचं लक्ष्य गाठण्यासाठी विविध देशांशी सामंजस्य करार करून रोजगार निर्मितीचा मार्ग मोकळा केला जात आहे. राज्य शासनाने पायाभूत सुविधांच्या विकासावर अधिक लक्ष केंद्रित केले असून त्या माध्यमातून राज्याच्या विकासाची गाडी अधिक वेग घेईल. रेवस ते रेडी सागरी मार्ग, वसई ते Alibag multi modal corridor, Shivdi Nhava Sheva जोडणारा अटल सेतू, नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आणि प्रस्तावित आंतरराष्ट्रीय विद्यापीठ एज्युकेशन हब हे सर्व आपल्या विकासाला गती देणारे प्रकल्प आहेत. शिव शाहू फुले आंबेडकर यांच्या पुरोगामी विचारांचा वारसा जपत महिलांना केंद्रस्थानी ठेवून या सरकारने विकासाची वाटचाल गतिमान केली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेमुळे महिलांच्या आत्मसन्मानाला नवी उंची मिळाली आहे. राज्यभरात ठिकठिकाणी महिलांचा मिळालेला सकारात्मक प्रतिसाद याची साक्ष देते. महिलांच्या सर्वांगीण प्रगतीसाठी 2025-26 पासून आदिशक्ती अभियान सुरू होणार आहे. या अंतर्गत उत्कृष्ट काम करणाऱ्या ग्रामस्तरीय समित्यांना तालुका, जिल्हा आणि राज्य पातळीवर आदिशक्ती पुरस्कार देण्यात येणार आहे. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर महिला स्टार्टअप या योजनेमुळे महिलांमध्ये आत्मनिर्भरता आणि व्यावसायिक दृष्टिकोन निर्माण होईल असा माझा विश्वास आहे. महाराष्ट्र शासन आता ग्रामीण विकासाच्या दिशेने ऐतिहासिक पाऊल टाकत आहे. मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान सुरू करत आहे. हे केवळ स्पर्धा नसून ग्रामविकासाच्या लोकचळवळीला चालना देणारे एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे.